शेतकरी मित्रांनो, आता राज्यभर मान्सूनचं आगमन झालेलं आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी पेरणी पूर्वतयारी सुद्धा केलेली आहे. ज्या भागात जास्त पाऊस पडलेला आहे तिथं काही शेतकऱ्यांनी पेरणी सुद्धा केलेली आहे. आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन हे मुख्य पीक म्हणून आपण घेत असतो आणि यामध्ये आंतरपीक म्हणून आपण वेगवेगळ्या पिकाची लागवड करत असतो. राज्यामध्ये आंतरपीक म्हणून मोठ्या प्रमाणात तुरीची लागवड शेतकरी बांधव करत असतात आणि काही शेतकरी मुख्य पीक म्हणून सुद्धा तुरीचं उत्पादन घेत असतात. तर अशाच आपण एक आज नवीन तुरीची आणि त्याच्या गुणधर्माची माहिती बघणार आहोत. रामराम शेतकरी मित्रांनो, मी vilas bedre आणि आपण बघत आहात active Agritech. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात आपल्या राज्यामध्ये तुरीचं उत्पादन होतं आणि मागील दोन वर्षापासून तुरीला चांगला भाव सुद्धा मिळालेला आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी आंतरपीक आणि मुख्य पीक म्हणून तुरीची लागवड करत असतात. तर आपण आज माहिती बघणार आहोत B D N सातशे सोळा या तुरीविषयी. या तुरी काय आहेत हे आपण आता बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, B D N सातशे सोळा ही तूर मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या अंतर्गत येणाऱ्या बदनापूर संशोधन केंद्राने विकसित केलेली तूर आहे. ही तूर मागील चार ते पाच वर्षापासूनच विकसित केलेली आहे. B D N सातशे सोळा ही तूर लाल आणि या तुरीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात मागील दोन ते तीन वर्षापासून शेतकरी वर्ग घेत आहेत आणि या तुरीचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणात मराठवाडा आणि विदर्भ या भागात घेण्यात येत आहे. पण ही तूर पूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी शिफारस केलेली तूर आहे. मित्रांनो, B D N सातशे सोळा ही लाल तूर असून या ही तूर मध्यम ते जास्त कालावधीमध्ये येणारी तूर आहे. जर आपण तुरीचं उत्पादन बघितलं तर एकशे चाळीस ते एकशे साठ दिवसादरम्यान तुरीचं उत्पादन हे आहे. पण ही तूर एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसामध्ये कापणीला येते, म्हणजेच ही म मध्यम किंवा ज्या उशिरा येणारी तूर आहे. ज्या प्रकारे सोयाबीनमध्ये लवकर येणारी मध्यम आणि उशिरा येणारी सोयाबीन आहे, त्याचप्रमाणे तुरीमध्ये सुद्धा आहे. म्हणजे तूर सुद्धा लवकर येणारी, मध्यम कालावधी आणि जास्त कालावधीमध्ये येणारी तूर आहे. आणि ज्या प्रकारे सोयाबीनमध्ये लवकर येणारी सोयाबीन ही कमी उत्पादन देते आणि उशिरा येणारी सोयाबीन ही जास्त उत्पादन देते, त्याच प्रमाणात तुरीमध्ये सुद्धा असून जो जास्त उशिरा येणारी तूर आहे ती जास्त उत्पादन देते आणि त्या जास्त उत्पादन देणाऱ्या तुरीमध्ये या तुरीचा समावेश होतो. B D N सातशे सोळा ही लाल तूर असून जास्त उत्पादन देणारी तूर सुद्धा आहे. या तुरीला मोठ्या प्रमाणात ब्रँचेस येतात, म्हणजे जास्त प्रमाणात फांद्या फुटतात आणि जेवढ्या जास्त फांद्या तेवढं जास्त उत्पादन, म्हणून ही तूर जास्त उत्पादन देणारी तूर आहे. आणि या तुरीचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे मर रोग आणि वांज रोग या दोन्ही रोगासाठी ही सहनशील आहे. मित्रांनो, जे नवीन संशोधित वाण असतात ते मोठ्या प्रमाणात रोगास सहनशील असतात आणि त्यामध्येच ही तूर आहे. आता आपण जर बघितलं तर मागील चार ते पाच वर्षापासून ज्यावेळेस आपली तूर शेंग अवस्थेमध्ये येते किंवा शे शेंग अवस्थेमध्ये असते त्यावेळेस आपल्या तुरीवर मर रोग आणि वांज रोगाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव हा होत आहे आणि त्याचमुळे तुरीचं उत्पादन सुद्धा मोठ्या प्रमाणावर हे कमी होत आहे आणि त्याचमुळे ही तूर या तुरीची संशोधित बियाणं किंवा संशोधित वाण संशोधकांनी तयार केलेलं आहे. आता ज्यावेळेस मर रोग किंवा वांद रोग आणि काही भा भागामध्ये याला तूर उधळणे सुद्धा म्हणतात. तूर उधळली की आपल्याला काहीच उत्पादन होत नाही. शेतकरी मित्रांनो, आपण मागील पंधरा ते वीस वर्षापासून रेग्युलर तुरीचं उत्पादन घेत आहोत, म्हणजे तुरीवर तूर तुरीवर तूर आपण घेत आहोत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात जमिनीमध्ये बुरशीचं प्रमाण हे वाढलेलं आहे आणि त्याचमुळे मर रोग आणि वांद रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला तुरीवर दिसून येत आहे आणि त्या रो त्या दोन्ही रोगांसाठी ही तूर मोठ्या प्रमाणात सहनशील आहे आणि मोठ या याचमुळे मोठ्या प्रमाणात मराठवाडा आणि विदर्भामधील शेतकरी वर्गाने मागील दोन ते तीन वर्षापासून या तुरीची निवड केलेली आहे आणि ही तूर आपल्या पूर्ण राज्यासाठी सुद्धा शिफारस करण्यात. मित्रांनो, या सर्वच गुणधर्मामुळे B D N सातशे सोळा या तुरीची मागणी यावर्षी मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्गाकडून होत आहे आणि हे बियाणं पूर्ण महाराष्ट्र या बियाण्याची लागवड आपण पूर्ण महाराष्ट्रभर करू शकतो. मित्रांनो, B D N सातशे सोळा या तुरीविषयी माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलसुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.